आता पहा, बरेच लोकं आता मोबाईलवर ॲप वगैरे येतात, हे घ्या, ते घ्या.
हां.
तसं नावाचं एक ॲप आहे आणि ते काय होतं, एजंट वगैरे त्याच्यात काही इन्व्हॉल्व नसतो.
हां. हं.
कंपनी डायरेक्ट काय करते, कुठलीही कंपनी, कुठल्या कंपनीचं तुम्हाला पॉलिसी अवेलेबल आहे.
हं. हं.
त्या केसमध्ये कमिशन कुणाला द्यावं लागत नाही.
हां.
एजंटला कमिशन नसल्यामुळे ते ॲटोमॅटिक त्याची प्राईस कमी होते.
हं.
आणि प्राईस कमी झाल्यामुळे कस्टमरला काय वाटतं, एजंटने मला एवढे 20,000 रुपये सांगितले होते 4 जणांचे आणि तिथं मला 15,000 का 18,000ला मिळते.
हां. हं. हां.
मग तो काय करतो, पॉलिसी काढतो.
हां.
मग त्याच्या केसमध्ये असं होतं की उद्या जर काही दुर्दैवाने क्लेम आला त्याला, उद्या सर्व्हिस लागली, ऑनलाईनवाले काही तुम्हाला सर्व्हिस द्यायला कोण मोकळं नाही आहे.
हं.
एकदा विकून मोकळे होतात, पॉलिसी तुमच्या गळ्यात टाकतात आणि उद्या त्याचा काही क्लेमला प्रॉब्लेम आला, क्लेम पास झाला नाही, तर त्या केसमध्ये तुम्हाला सर्व्हिस कोण देणार?
हं. हं. हां.
मग त्यावेळेस त्याला एजंटची गरज पडते. तर छोट्या छोट्या गोष्टी असतात, एखादा रिपोर्ट्स आलेला नसतो किंवा डॉक्टरने एक प्रिस्क्रिप्शन दिलेलं नसतं, तर ते आपण जमा नाही केल्यामुळं कंपनी क्लेम रिजेक्ट करते.
हं. हं. हां. ओके.
मग हे कोण करणार? ऑनलाईन पॉलिसीवाले तर मला तर सर्व्हिस देऊ शकत नाही.
हां.
त्यामुळं कस्टमरने ऑनलाईन पॉलिसी घेऊच नाही.